बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न देता वेगळे आरक्षण द्यावे, ओबीसी मध्ये होऊ घातलेली घुसखोरी थांबवावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. या मागण्यांसाठी समता परिषद बारा बुतेलदार संघ व सकल ओबीसी बांधव यांच्या वतीने महातहसीलदार साहेब सिन्नर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राजेंद्र जगजाप, प्रोफेसर ज्ञानेश्वर दराडे, डॉक्टर योगेश गोसावी, विनायक सांगळे, चंद्रकांत दादा वर्दळ, विशाल चव्हाण, किरण कोथमिरे, विनोद शितोळे, राजेंद्र भगत, ज्ञानेश्वर लोणारे, संदीप भालेराव, मेघाताई दराडे, चंद्रकांत माळी, प्रवीण जगताप, रामचंद्र नरोटे, मल्लूकाका पाबळे, विलास दराडे, भगवान आव्हाड, विनायक सुतार, महेंद्र कानडी, संजय सोनवणे, नारायण संत, भानुदास मेंगाळ, रवींद्र वेळजाळी, साईनाथ पठाडे, शशिकांत कांदाळकर, महेंद्र साळवे, विलास साळवे, दिगंबर पैगंबर, डॉक्टर संदीप लोंढे, भगीरथ माळी, तानाजी सानप, अंजली वायचळे, जिजाबाई आव्हाड आदींसह ओबीसी बांधव उपस्थित होते. यावेळी उत्कृष्ट काम केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाने गौरविले सिन्नरचे तहसीलदार श्री सुरेंद्र देशमुख यांचा ओबीसी बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला.